महादेव मित्र, जय श्रीराम तुम्हाला पहिल्यांदा सर्वांना. तर आता आपण निघालोय खाटू श्यामवरून जी माताच्या दर्शनासाठी. तर जीन माता इथून जवळजवळ 30 किलोमीटर आहे. तर जीन माता दर्शन करू आपण, पुढं सालासर बालाजीला जाणार आहे. तर चला मग आता भेटू लवकरच जीन माता टेम्पलमध्ये. आता दर्शनाला जाऊ आपण आतमध्ये. इथं धागा बांधल्यानंतर मंदिरातून धागा देतात आपल्याला, ते बांधल्यानंतर इथं मनोकामना पूर्ण होते असं म्हणतात. तर बघू शकता पूर्ण धागा बांधलेला आहे इथं. मित्रांनो, आता आपण आलोय राधाकृष्ण मंदिरामध्ये. तर चला आता दर्शन करून घेऊ एकदा एकदा. तिकडं माता मनोकामना मंदिर आहे, तर हे राधाकृष्ण मंदिर आहे. तर चला आता तुम्हाला दर्शन करून देतो एकदा. महाराज मंदिर. जय बजरंग. राधे राधे. धाम मंदिर आहे मित्रांनो. इथं रामजीचं मंदिर आहे, हनुमानजीचं मंदिर आहे, अजून देवी माताचं मंदिर आहे. तर चला तुम्हाला आता आतमध्ये दाखवतो, दर्शन देतो. तर मित्रांनो, पूर्ण काचाचं मंदिर बनवायचं काम चालू आहे. तर पाहू शकता पूर्ण. तर हे रामदेव बाबा, मातादी, प्रभू श्रीराम मंदिर. हे बघा भोले बाबा मंदिर आहे, राधाकृष्ण मंदिर आहे मित्रांनो. हे सर्वांचे लाडके गणपती बाप्पा, सर्वांना प्रिय असणारे बजरंगबली महाराज. आपण जीनमाता मंदिरामध्ये पोहोचलेलो आहे का, ते एक शक्तिपीठ मानलं जातं मित्रांनो. 51 शक्तिपीठ पैकी एक शक्तिपीठ मानलं जातं जीनमाता मंदिर. तर आपण आता दर्शनासाठी चाललो आहे. तर चला आता तुम्हाला दर्शन करून देतो. हे बघा इकडे जिनकुंड आहे. हे बघा संपूर्ण मंदिर आहे मित्रांनो. हर्ष भैरवनाथ मंदिर आहे मित्रांनो. मंदिर आहे पूर्ण. हर हर महादेव. आपण जवळपास शिखर मध्ये पोहोचलेलो, तर पाहू शकतो एकदम काळा भंगार आभाळ आलेलं आहे. तर आता शिखर जवळपासच राहिलं थोडं. तर पाहू शकता मित्रांनो, पूर्ण काळा भंगार आभाळ आलेलं आहे.